या सुखांनो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण ध्येयनिश्चितीकडे वाटचाल या विषयावर बोलतो आहोत. या आणि पुढच्या भागात सुद्धा आपण त्याबद्दलच बोलणार आहोत. या भागामध्ये आपण सतत कार्यरत कसं राहायचं आणि का राहायचं त्याबद्दलच बोलतो आहोत. मागच्या भागात आपण पाहिलं की आपण स्वतःच स्वतःवर घातलेल्या मर्यादा किंवा बंधनं आपल्यालाच कशी अडचणीची ठरतात आणि ती बंधनं तोडण्यासाठी दुसरं कोणी येणार नाही, तर आपल्यालाच ती बंधनं तोडावी लागतील, कारण आपणच ती घालून घेतलेली असतात. एक गोष्ट आपण लक्षात घेऊया, ती म्हणजे ध्येय मार्गावरील वाटचाल ही एक साधना आहे, तपश्चर्या आहे आणि तपश्चर्येशिवाय कोणतंही फळ प्राप्त होत नाही. हा एक साधा नियम आहे आणि तो आपण कायम लक्षात ठेवला पाहिजे. आपल्याला कोणती साधना किंवा तपश्चर्या करायची आहे? ऋषीमुनी, योगीजन आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी करतात. तशा प्रकारची तपश्चर्या आपल्याला या ठिकाणी अपेक्षित नाही. ही तपश्चर्या किंवा साधना आपल्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी करायची आहे. मंडळी, एकलव्याचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एकट्यानं आणि एकाग्रतेनं केलेली साधना म्हणजे एकलव्याचं उदाहरण. आपल्याला सुद्धा आपलं ध्येय साध्य करण्यासाठी एकलव्य बनायचं आहे. तो ध्यास महत्त्वाचा आहे. प्रख्यात गायिका लता मंगेशकर कोणाला माहिती नाहीत? त्यांचं जीवन म्हणजे एक साधना आहे आणि ही साधना वयाच्या नव्वदीनंतर देखील त्या करतच होत्या. म्हणजे एक ठराविक ध्येय गाठलं किंवा वय झालं म्हणजे साधना संपते असं नाही. ज्या व्यक्तीला मोठं ध्येय गाठायचं असतं त्या व्यक्तीला आपल्या किरकोळ सुखांना बऱ्याच वेळा तिलांजली द्यावी लागते. मला जर चांगलं गायक व्हायचं असेल तर माझ्या घशासाठी, गळ्यासाठी मला काही पथ्य पाळावी लागतील. आपण त्यांना क्षणिक सुख म्हणूया. मग अति तेलकट, तिखट, मसालेदार खाणं, थंड पदार्थ मला वर्ज्य करावे लागतील. नाहीतर ऐन मैफलीत माझा गळा मला धोका दिल्याशिवाय राहणार नाही.
मला माझ्या आयुष्यात एक यशस्वी वक व्यक्ती व्हायचं असेल तर टी व्ही, मोबाईल, झोप यासारख्या गोष्टींवर किती वेळ घालवायचा हे मला ठरवावं लागेल. याचा अर्थ असा नाही की आपण जीवनाचा आनंद घ्यायचा नाही, पण आनंद घेताना ध्येयाचा ध्रुव तारा आपल्या डोळ्यासमोर नक्कीच सदैव असला पाहिजे, म्हणजे आपण भरकटणार नाही. मंडळी, बऱ्याच वेळा गल्ली गल्लीत, चौका चौकामध्ये काही तरुणांचे घोळके आपल्याला दिसतात. येणाऱ्या जाणाऱ्यांची टिंगल करणं, मुलींना महिलांना बघून आचकट विचकट बोलणं, नको ते हातवारे हावभाव करणं, या सगळ्या गोष्टी कोणाही चांगल्या व्यक्तीला चीड आणणाऱ्या आहेत. ज्यांच्याकडे राष्ट्र मोठ्या आशेनं भविष्यातील जबाबदार नागरिक म्हणून पाहत आहे, अशा तरुणाईची ही ऊर्जा अनाठाई खर्च होताना पाहून खूप वाईट वाटतं. दुसरीकडे आपल्या ध्येय मार्गावर निष्ठेनं वाटचाल करणारे तरुणसुद्धा मी पाहिले आहेत. स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्यासाठी तासनतास अभ्यास करणारे, आपले शरीर सुडौल बनवण्यासाठी जिममध्ये घाम गाळणारे, आपल्या ध्येयपूर्तीसाठी ध्येयमार्गावर वाटचाल करणारे असे अनेक तरुण मी पाहिले आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये केवळ आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगावर कोरोनासारखी भीषण आपत्ती ओढवली होती. या आपत्तीच्या काळामध्ये गरजू लोकांच्या मदतीला धावून जाणारे तरुणसुद्धा आपण पाहिलेत. ही सगळी मंडळी खरोखर प्रशंसेला पात्र आहेत. पण मंडळी, हे सगळं करताना गंभीर राहण्याची काही आवश्यकता नाही. जणू काही सगळ्या जगाची चिंता माझ्या शिरावर असे काही जण वागत आणि जगत असतात. आपल्याला गंभीरराव व्हायचं नाही तर खंबीरराव व्हायचं आहे. हे जीवन म्हणजे आपल्याला मिळालेली एक अमूल्य भेट आहे. ते हसत खेळतच जगलं पाहिजे. तुम्ही प्रख्यात गायिका आशा भोसलेंना टी व्हीवरच्या अनेक रियालिटी शोमध्ये पाहिलं असेल. आज त्यांचं वय नव्वदीच्या आसपास आहे, पण त्यांची एनर्जी लेवल किती आहे? अजूनही ते हसतात, नाचतात, गातात. त्यांच्यासारख्या फार कमी व्यक्ती आपण पाहिल्या असतील की ज्या वयाच्या या कालावधीत एवढ्या कार्यरत राहणाऱ्या असतील. कसं जगावं तर असं जगावं. त्या आहेत त्याचं मूर्तिमंत उत्तर.
त्यांना आयुष्यात दुःख संकटं आली नाहीत असं आपल्याला वाटतं का? नक्कीच आली. पण त्या सगळ्यातून बाहेर पडून त्यांनी आपला जीवनाचा आनंद घेण्याची वृत्ती कोमेजू दिली नाही. त्यांचा चेहरा बघा, आजही कसा प्रफुल्लित असतो. मंडळी, हे प्रफुल्लित असणं वरवरचं नसतं, ते आतून अंतरंगातून एखाद्या फुलासारखं उमलून येतं. म्हणून तर आपल्यालासुद्धा आपलं अंतरंग समृद्ध करायचं आहे. त्यांनी त्यांचं आशा हे नाव अगदी सार्थ केलं आहे. हीच आशा आपल्यालासुद्धा आपल्या आतमध्ये जागवायची आहे. आणि जिथे उत्कट आशा असते तिथं निराशेला थारा नसतो. दिल है छोटासा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. या गाण्याचे बोल फार साधे सोपे पण सुंदर आहेत. छोटीशी आशा कोणती, तर चांद तारों को छूने की, आसमान छूने की. म्हणजेच मला काहीतरी मोठं कार्य करून दाखवायचं आहे या आपल्या विचारांची. ही आशा स्वतःमध्ये जागवतानाच स्वतःला सांगा की मी म्हणजे अक्षय ऊर्जेनं भारलेलं व्यक्तिमत्व आहे. मला अशक्य असं काही नाही. माझ्यात कोणतंही कार्य करण्याची अमर्याद ऊर्जा ठासून भरली आहे. ही तीन वाक्य दिवसातून अनेक वेळा एखाद्या मंत्रासारखी स्वतःशी म्हणा. कोणती तीन वाक्य मी पुन्हा एकदा सांगतो. मी म्हणजे अक्षय ऊर्जेनं भारलेलं व्यक्तिमत्व आहे. मला अशक्य असं काही नाही. माझ्यात कोणतंही कार्य करण्याची अमर्याद ऊर्जा ठासून भरली आहे. ही तीन वाक्य दिवसातून अनेक वेळा आपल्याला स्वतःशी एखाद्या मंत्रासारखी म्हणायची आहेत आणि तो उत्साह, ती ऊर्जा आपल्या स्वतःमध्ये जागवायची आहे. Empower yourself with these positive thoughts आणि मग बघा तुमच्या व्यक्तिमत्वात कसे जादुई बदल घडून येतात ते. तर मंडळी, या भागात आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वेळी आणि याच वारी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा. महक जाऊं मैं आज तो ऐसे, फूल बगिया में महके हैं जैसे, बादलों की मैं ओढ़ू चुनरिया, झूम जाऊं मैं बन के बावरिया, अपनी चोटी में बांध लूं दुनिया. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा, चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा. दिल है छोटा सा, छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा.
स्वर्ग सी धरती खिल रही जैसे, मेरा मन भी तो खिल रहा वैसे। कोयल की तरह गाने का अरमां, मछली की तरह मचलूं ये अरमां। जवानी है लाई रंगीन सपना, दिल है छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा। चांद तारों को छूने की आशा, आसमानों में उड़ने की आशा। दिल है छोटा सा छोटी सी आशा, मस्ती भरे मन की भोली सी आशा।